दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी या गावामध्ये लोकांनी बनावट सह्या आणि अंगठा याचा वापर करून ग्रामपंचायतीचे ना हरकत दाखला मिळवून बेकायदेशीरपणे खडी क्रशर चालू ठेवलं होतं. यामुळं नांदणी येथील शेतकऱ्यांना या खडी क्रशरचा त्रास होत असल्यानं याबद्दलची तक्रार जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांनाही केली होती. पण याची दखल न घेतल्यामुळं गेल्या 60 दिवस आंदोलनाला बसलेल्या शेतकऱ्यांनी सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांना याबद्दल सविस्तर माहिती दिली. या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून सुभाष देशमुख यांनी याबाबत या गोष्टीची शहानिशा करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं.
गेल्या ह्या महिन्यात 6 मेला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ते सुनावणी होती खडी क्रशरबाबत. सर, सदर माननीय कलेक्टर साहेबांनी ना हरकत दाखला वैध आहे का का बोगस दिलेला आहे का याची चौकशी सर्व विभागाला दिलेल्या आहेत. माननीय BDO, मुख्य कार्यकारी अधिकारी सरकारनं आदेश देऊनसुद्धा तरी BDO सरांनी या बाबतीत अद्यापर्यंत अहवाल प्राप्त केले नाहीत. शेतकऱ्याला उडवाउडवी उत्तर देतात, तरी आम्हाला ते बोगस ना हरकत प्रमाणपत्र आहे हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. तरी पण सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी हात खडी क्रशर संबंधित मालकाच्या हात मिळवणी करून ते दाबण्याचा प्रयत्न करत, तरी आम्हाला संबंधित खडी क्रशर बंद होऊन न्याय मिळावा हीच विनंती. निवेदन दिलेलं आहे, तर पालकमंत्री नुसतं ते अवैध धंद्यावर डान्स बार हेच बोलते, शेतकऱ्याच्या विषयावर बोलायला तयारच नाहीत. शेतकऱ्यांच्या विषयावर पालकमंत्रींना पण जाणीव असायला पाहिजे की आपला महाराष्ट्राला म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी काय करतो, कसं जगतो. नुसतं म्हणतात की जगाचा पोशिंदा जगला पाहिजे शेतकरी, तर शेतकऱ्यावर एवढा अन्याय होऊन सुद्धा पालकमंत्री.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.